Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
बाग काढून टाकायची ठरली होती तेल्यामुळं. तेल्या 100% आता तेल्याचा काहीच प्रॉब्लेमच नाही तेल्यासाठी.
नाही. ते मित्रांनो, जी बाग काढून टाकाय ठरलं होतं ते वरदान ठरलं आपलं Rama Agrotech निमकरंज. नमस्कार, Rama Agrotech Baramati भारतातील जैविक क्षेत्रातली अग्रगण्य कंपनीद्वारा मी आज आलो आहे डाळिंबाच्या प्लॉटवरती, मुक्काम पोस्ट पिस्तमवाडी, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव.
नमस्कार,
आपण आता शेतकऱ्यांना जाणून घेऊया, तर प्रथम त्यांची ओळख करून घेऊया. साहेब, तुमची ओळख सांगा शेतकरी बांधवांना.
माझं नाव अजित नवनाथ ढगे पाटील, राहणार पिस्तमवाडी, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव.
बरं, मात्र मला हे सांगा, तुमच्या बागेवर प्रॉब्लेम काय होता अगोदर?
आपल्या बागावर तेल्या 100% तेल्या होता.
बरं, तेला होता. तुमचं काय ठरलं होतं बागेविषयी?
बाग काढून टाकायची ठरली होती तेल्यामुळं, हा असे उपटून काढायचं ठरलं होतं.
हां, म्हणजे बाग काढून ठरलं, बरोबर.
हो,
मग आपली भेट झाली, तुम्ही
तुमची भेट झाली, तुम्ही आल्यानंतर तुम्ही मार्गदर्शन केलं, त्यानुसार चालू केलं.
बरं, तुम्ही आता तेलासाठी आपण काय केलं बरं मला सांगा बरं, किती फवारणी केल्या ह्याच्या आपण?
त्याच्या 4-5 फवारणी केल्या आपण.
खालून सोडलं.
खालून सोडलं निमकरंज आणि कापूर.
बरं, मात्र तुम्ही सांगा आता ह्याच्या बाबतीत तुमचा तेल कंट्रोल झाला की नाही झाला?
100% तेल्या कवर झाला. तर आता तेल्याच राहिला नाही बागत बघायसारखं.
तेला नाही
हां, तेल्या 100% आता तेल्याचा काहीच प्रॉब्लेमच नाही तेल्यासाठी.
नाही. बरं, माझा पुन्हा माल फुगवायला बाकीचं बायोसृष्टी वापरले, डाळिंब पेशल वापरले, बरोबर.
बायोसृष्टी, बायोसमृद्धी, डाळिंब पेशल वापरलं कंटिन्यू आहे, दुसरं वापरतच नाही मी.
नेमकं आपण कंटिन्यू हात घेतला आहे,
निमकरंज कापूर शिवाय फवारणीच नाही आता, अर्ध्यातनच.
तरी आपली भेट काय निम्यातून झाली, बरोबर. हां, बरं, आता तुमचे बंधुराजे बरोबर.
तिथनं पुढं 100% तेल गेला. हो,
साहेब, तुमचं नाव सांगा मला पूर्ण.
योगेश नवनाथ ढगे.
बरं, तुमच्या बंधुराच्या बागेत प्रॉब्लेम काय होता? तेल होता, बरोबर.
तेलाचा परिणाम तेल
रिझल्ट आला की नाही आपल्या बागेला तेलाविषयी?
आलं की आलं.
हां, आता तुम्ही पण वापरले ना, वापरल्याला रिझल्ट कसा आहे?
बिर्जे चांगला.
मग तुमचं काय मत आहे? तुम्ही म्हणत होता पाटील बाग काढणार आहेत, हां, काय मत आहे तुमचं बरं?
हम्म. नाही, एक नंबर बाग आलाय सर, एक नंबर.
हां, कशामुळे आला बरं आपले
ते रामा ॲग्रोच्या ह्याच्यामुळं
राबडे औषधामुळे? हां, म्हणजे नेमकं रिझल्ट आपला कसा आहे? नंबर 1 आहे.
चांगला आहे.
म्हणजे जे शेतकरी मित्रांनो जी बाग काढून टाकाय ठरलं होतं ते वरदान ठरलं आपलं Rama Agrotech निमकरंज.
हो, निमकरंज.
नेमकं एक नंबर.
पहिल्यापासून थोडं हे सांगा, झाडं म्हणजे कशी होती, काय काय प्रॉब्लेम आले, किती खर्च केला, काय काय म्हणजे धडपड काय केली बागवाजासाठी?
हां,
बाग वाचवण्यासाठी लय धडपड केली, पण काय रिझल्टच आला नाही. मग पहिलं मास्तर होतं, त्यांना आपण त्यांना तेलाचं काय ते फवारणीचं याचं वेगळं द्यायला लागलं. मग आपण परत ते बंद केलं. मग परत ह्या साहेबांचा नंबर मी बारामती कृषी प्रदर्शनला आल्यानंतर मी तिथनं नंबर घेतला. तिथून नंबर घेऊन परत मग ह्यांचं त्यांनी मला नंबर, माझ्याकडं नंबर आला, परत मी ह्यांना फोन केला. मग ते इथं येऊन त्यांनी सांगितलं. मग तिथनं पुढं त्यांनी सांगितलं आपण तुमचं तेल्या कंट्रोल करतो, तुम्ही झाडं काढू नका. त्यांनी गॅरंटी दिली. मग जरा थोडा विश्वास बसला. पहिल्या फवारणी केली त्यामुळे थोडं नॉर्मल वाटलं. ते म्हणले तुम्हाला 2-3 ते फवारण्यात तेल्या तुम्हाला कवर करून धावतो डायरेक्ट स्टॉप जागेवर. मग झालं तसं. निमकरंज कापूरमुळे वर नाही सोडलं नाही केलं.
ह्याच्या अगोदर तुम्ही किती खर्च केलाय तेलासाठी बाहेरचा?
तर तेल्यासाठी प्रयत्न भरपूर केला.
जीवा प्रयत्न आहे ना.
खर्चाच का असं हेच नाही, खर्च इकडे बी नाही तिकडे बी ठेवत नाही, पण 100% एवढं सांगतो की बाकीच्या खर्चापेक्षा ह्या औषधात खर्च माझा भरपूर वाचला.
आणि महत्त्वाचं आपल्या तेल्या कंट्रोल झाला झाला शिवाय मला आपल्या कलर शायनिंग आली नाही आली.
हो, एक नंबर आहे. बघा की आता तुमच्या समोरच आहे मालाच कलर शायनिंग
हां शेतकरी मित्रांनो, आपण केमिकल बऱ्याच फवारण्या तेलासाठी करतो, पण त्यांना होतं काय, तेल्या कंट्रोलमध्ये येतो पण मालाला शायनिंगचं मग राहत नाही. पण आपलं निमकरंजचं प्रोडक्ट असं एकमेव प्रोडक्ट आहे, रोगाला पण नियंत्रण करत नाही, शिवाय मालाला चकाकी बघू शकता, मालाला चकाकी शायनिंग कशी आहे.
राहते. नेमकरच बरोबर आपलं ही बी बायोसृष्टी आणि बायोसमृद्धी केळी स्पेशल एक नंबर रिझल्ट येते.
केळीला पण तुम्ही केळीला पण वापरताय.
हो, आता मी हे वापरल्यानंतर ह्याचा रिझल्ट आल्यानंतर मी आजपर्यंत केळीला औषध घेतलंच नव्हतं, पण ह्याचा रिझल्ट आला आणि मी केळीला सुद्धा केळी स्पेशल एकदा सोडलं तर मी साहेबाला आता डायरेक्ट 2 ऑर्डर दिल्या केळी स्पेशलच्या.
आता केळीला केळी म्हणजे आपलं डाळिंबर आपण केळीला पण आपण चालू केलं आहे. तुमचा म्हणजे आता विश्वास 100%
केळीला चालू 100%. तुम्ही म्हणतात ना शेती
आमचं मतच आहे, शेती तुमची खात्री आमची, हे शक्य खरं ठरलं की नाही?
तसं शेती आमची झाली आणि खात्री तुम्ही 100% दिली.
100% दिली बरोबर. तुम्ही आता हे समाधानी आहात?
हो, 100%.
हां, आता मग बघतो मालाची क्वालिटी, झाड झाड बघितलं, झाडाचं आपण साईज बघतो, झाड किती लहान आहे आपलं, म्हणजे आपण किती महिन्यात झाड होतं आपलं झाड असताना, किती महिन्यात होतं साधारणतः झाडाचं वय किती होतं, किती महिने झाड होतं आपली?
लहान म्हणजे काय कमरेला बी लागत. 8 महिन्याचं होतं.
8 महिने असताना धरली बाग किती?
हो, 8 महिन्यात बाग धरलेली.
शेतकरी मित्रांनो, लोक साधारणतः 2-2 वर्ष 3 बागा धरत नाही, पण आपण हा भार फक्त धरला 8 महिन्यामध्ये.
8 महिन्यात.
आणि 8 महिन्यात झाडाचं बघतो सेटिंग कसं आहे बागाला. या आपण आता काय करूया, झाडाचा साधारणतः किती माल निघतोय हे आपण झाडाचा माल उतरून बघूया. घ्या थोडा थोडा. शेतकरी मित्रांनो, आता बघताय साधारणतः कॅरेटमध्ये 10 ते 12 किलो माल आहे. लहानात लहान झाडाचा माल तोडला आपण, आणि शिवाय मालाला कुठं म्हणजे डाग नाही, कलर शायनिंग चमक ही सगळी कमाल आहे. Rama Agrotech बायो समृद्धी डाळिंब स्पेशल आणि बायोसृष्टी आणि निमकरण.
शेतकरी मित्रांनो, जी बाग काढून टाकायचं ठरलं होतं अशा बागेचा हार्वेस्टिंग चालू आहे. ही कमाल आहे फक्त आपलं रामायणच्या निमकरंज, डाळिंब पेशल आणि सृष्टीची. जी बाग पूर्ण म्हणजे फेल गेली होती ती आपण सक्सेस करून दाखवली हे रामायणच्या प्रोडक्टच्या बाबतीत. तुम्ही बघता आज गाडी लोड करायचं चालू आहे, मार्केटिंग करायचं चालू आहे, हार्वेस्टिंग चालू आहे. अजित ढगे पाटील साहेब, तुम्ही रामायण प्रोडक्ट वापरले बरोबर?
हो, 100% समाधानी, काहीच विषय नाही, समाधानच काय.
तुम्ही ह्याचे समाधान आहात की नाहीत? हां, आज तुम्ही डाळिंबाला वापरले
मी आता कायमच जोपर्यंत शेती आहे तोपर्यंत रामा ॲग्रोटेकच वापरणार आहे 100%.
100% राम वापरणार?
हो, प्रत्येक ह्याला केळी, कांदा, परत हे डाळिंबाला तर आता काय विषयच नाही.
हां हां, डाळिंब 100% आपला नाच आहे, कारण आपलं काढणारे बा आपण कॅन्सल केलं, ठेवायला ठरले बरोबर,
हां हो, काढणारे आता तुम्हाला तर पहिल्याच दिवशी भेट झाली तेव्हा सांगितलं तर बाग काढणार.
काढणार बरोबर, पण आपलं ते कॅन्सल केलं आपण बा काढायचं.
हां, कॅन्सल केलं, आता बाग काढणार नाही.
पाटील साहेब, तुम्ही आपल्या प्रोडक्ट विश्वास ठेवला, वापरलं. आमचं मत आहे तुम्ही ह्या भागाचे शेतकरी आहे, त्यांना पण तुमचं मार्गदर्शन द्यावं अशी माझी विनंती आहे.
हो, नक्की.
तुमचा मोबाईल नंबर, तुमचं गाव सांगा शेतकरी बांधवाला. जर कोणाला डाळिंब पिकाविषयी, कुठल्या पिकाविषयी मार्गदर्शन हवं असेल तर तुम्ही अजित ढगे पाटील यांना कॉन्टॅक्ट करा. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9637075702.
मुक्काम पोस्ट पिस्तमवाडी.
हां, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव.
तुम्ही दिलेल्या माहितीवर समाधानी आहात?
हो, समाधान आहे.
हां, तुम्ही रामाडे प्रोडक्ट वापरली, मुलाखत दिली, शिवाय तुम्ही
हो, माझ्याबरोबर मी आता ह्यांना सुद्धा वापरायला चालू केलं, मिरचीला सुद्धा.
मिरचीला चालू केला नाही,
मिरची ह्यांची असते, पण माझ्या रिझल्ट बघून ह्यांनी सुद्धा मिरचीला चालू केले. आता आमच्या बंधुराजची डाळिंब आहे, पण त्यांचं आता पुढल्या वेळेसपासून ती सुद्धा वापरणार आहेत.
चालूच केले वापरायला.
हो, वापरायला त्याने निमकरंज कापूर आपलं हे प्रोडक्ट आहे चालूच केलं वापरायला.
चालूच केलं बरोबर. तुम्ही मुलाखत दिली, प्रोडक्ट वापरल्याबद्दल धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.